नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करीत आहोत आमचा.
इसे कहते हैं घुसा मारो अंडा फोरो डांस।
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास तुमच्याकरिता मजेशीर आहेत आणि मित्रांनो, पूर्ण हा व्हिडिओ असा आहे, तर आपल्याला आज खास म्हणून आज डीजे विषयी आपल्याला गमती जमती पाहायचे आहेत. तर मित्रांनो, काय डॅन्स म्हटलं की काय प्रत्येकाचे थोडंसं म्युझिक वाजलं की नक्कीच माणसाचे पाय तरी थै थै नाचणारच, अहो हालणारच आहेत, कमर तर विचारूच नका. अशा पद्धतीनं काही डॅन्सर आमचे काकाजी, मामाजी, आत्याजी सगळे काही डॅन्सर आहेत. ते माझे सर्व मित्रमंडळी मी तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहेत. तर मित्रांनो, दाखवण्या अगोदर मला एक गोष्ट आठवली आहे, ती म्हणजे कोणती? अहो मी खरंच जेवण करत असताना एक माझ्या कानी धबधब म्हणजे आवाज आला होता, तो म्हणजे डीजेचा. डीजेचा आवाज आल्यानंतर मी म्हटलं चला आपण तो डीजे पाहण्याकरिता जावं. असं गेलो. गेल्यानंतर काय काय महिला मंडळी, पुरुष मंडळी खूप म्हणजे आपल्या धुंदीत नाचत होते आणि नाचता नाचता अचानक डीजेवाल्यानं गाणं वाजवलं, ते म्हणजे छमक छमक छमके. आता हा छमक छमक छमके ह्या गाण्यावरती डान्स कसा करेल मी पाहतच होतो, विचार करत होतो. असं गाणं आलं रोंडीत आणि बघतो जर काय सगळेजण लवायला लागला. अरे बापरे, का म्हणलं एवढा 40,000चा डीजे आणि नाचणं काय छमक छमक छमके म्हटल्यावर थोडंसं ना कमर तरी हलवायला पाहिजे ना. अहो ते तर काहीच नाही हो, सरळ लवणा लवणी चालू झाली. मी म्हटलं काय रे बाबा, एवढा 40,000चा डीजे करून सुद्धा काही अर्थच नाही या गोष्टीला. मी पाहिलो आणि लगेच मी आपल्या घराकडे आलो. तर काका तो सुद्धा काय डान्सर आहे, तो कोणत्या गाण्यावर नाचला माहिती आहेत का? आम्ही जे गाणं शिकत होतो शाळेमध्ये, नाचरे मोरा आंब्याच्या बनात नाचरे मोरा, या गाण्यावरती डान्स तुम्ही बघितला, कशा पद्धतीने डान्स केला आहेत की नाही? हा झाला मोराचा डान्स. तर आता बघायचा आपल्याला कोंबड्यावरती डान्स. कोंबड्यावरती डान्स लई जणांनी बघितला, परंतु डान्स मात्र मग या पद्धतीचा बघितला नसेल काय, आहेत नाही? तर चला तर मित्रांनो, हा सुद्धा डान्स आपण बघूया. तर यानंतर बरेच काही आपले डान्सर आहेत बरं का. हा उतरूया हळूहळू, परंतु हा डान्स मात्र नक्की बघा.
अबे चाचा तो कहते मुर्गी बन रहा है।
यार, ये तो मुर्गी।
तुम्ही बरेच डान्सर बघितले असेल, परंतु गाण्याच्या नाचण्यामधून आपले हावभाव काय दाखवणारा माझा खास मित्र, अहो असा अचानकच त्याला कोणतंही गाणं लावा, विनोदी जर गाणे असेल तर मात्र विनोदीच तो आपल्या चेहऱ्यावरती हावभाव केला असता. परंतु काय आहे, गमचं गाणं असल्यामुळे त्याला गमचे लढून आपला चेहरा दाखवा लागत आहे. असा डान्सर मात्र तुम्ही कधीच बघितला नसेल. काय आहेत की नाही? अहो त्या डान्सरचं सोडा, तो बऱ्याच गाण्यावरती त्याने नृत्यसुद्धा केलेले आहेत, परंतु हे एक नृत्यासाठी खास मी दाखवून राहिलेलो, ते बी माझ्या आणि हां, हे माझे जर डान्सर तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.